आपण व्हिडिओचा फर्स्ट पार्ट बघितला नसेल तर फटाफट उजव्या साईडला वरती येणाऱ्या लिंकवर क्लिक करून फर्स्ट पार्ट बघून पुन्हा इकडे यायचं आहे. सेकंड व्हिडिओ आहे आजचा. आपण बघणार आहोत कणेरी मठमध्ये ग्रामीण जीवनाचे जे पुतळे उभारलेले आहेत तिथे जाऊन भेट देणार आहोत. त्याचप्रमाणे सातव्या शतकातील शिवमंदिराचं आपण दर्शन घेणार आहोत आणि शाहू पॅलेसलाही भेट देणार आहोत. तर व्हिडिओला लगेचच सुरुवात करूया. हॅलो फ्रेंड्स, नमस्कार. मी शिवानी दि खोडपे आपल्या Shade of Shivaa मध्ये स्वागत करते. मागील दोन व्हिडिओपासून आपण आहोत कोल्हापूरमध्ये. आजचा आहे आपला थर्ड व्हिडिओ. आपण आहोत कणेरी मठ येथे, ज्याला श्री क्षेत्र सिद्धगिरी मठ असंही म्हटलं जातं. तर आपण आतमध्ये जाऊयात आणि बघूयात की इथे काय काय आहे. आपण संग्रहालयाकडे एंट्री केल्या गेल्या आपल्याला इतकं सुंदर असं मनमोहक दृश्य दिसतं. त्याचप्रमाणे आपल्याला उजव्या साईडला हे असे छोटे छोटे घरं आणि किल्ले केलेले दिसतात. ते बघूनही आपल्याला खूप छान वाटतं. माझा थोडासा वेळ तिथेच गेला कारण की ते खूप क्यूट वाटत होते बघायला. एक पूर्ण गाव त्यांनी वसवलेलं होतं तिथे. त्याच्यानंतर आम्ही पुन्हा आतमध्ये गेलो. हे एंट्री गेट ज्याबद्दल मी बोलत होती, सिद्धगिरी म्युझियम ग्रामजीवन असं इथे नाव दिलं गेलेलं आहे. तिथून आतमध्ये गेल्यानंतर आपल्याला पूर्ण असं अंधार आणि अशा गुहेंमधून जाऊन आपल्याला तिथे दृश्य बघायला मिळतात. वेगवेगळ्या प्रकारची निरनिराळी दृश्य तिथे आपल्याला दाखवली आहे. या गुहेत आपल्याला प्राचीन भारतातील ऋषीमुनींचे कोरीव पुतळे बनवलेले दिसतात. त्याचप्रमाणे ऋषींची नावं, त्यांची विद्या, त्यांचं योगदान ह्या सर्व माहिती आपल्याला तिथे लिहिलेल्या असतात. प्रत्येक ठिकाणी त्याच्या स्वतंत्र माहिती तिथे लिहिलेली आहे. मलाच पुराणाची आणि त्यातल्या गोष्टींची, महाभारत वगैरे सर्वांची इतकी आवड असूनही मलाही बऱ्याचशा गोष्टी ह्यातल्या माहीत नव्हत्या. मला तिथे वाचून बऱ्याच न निरनिराळ्या नवीन गोष्टी कळाल्या. तुम्हालाही तिथे जाऊन नक्कीच नवीन काहीतरी कळणार आहे, तुम्ही कितीही ज्ञानी असाल तरीही, असं मला वाटतं. त्याचप्रमाणे लहान मुलांसाठी तर हे खूपच सुंदर आहे. जसं की आता शबरीमातेचं होतं, त्याचप्रमाणे इथे निरनिराळे आपल्याला इन्सिडन्स तिथे दाखवण्यात आलेले आहेत आणि ते प्रॉपर लिहिलेले आहेत शेजारी. जिथे ते पुतळा आहे त्याच्या शेजारी त्याचा पूर्ण माहिती आपल्याला लिहिलेली आढळून येते. या सर्व पुराण काळातील गोष्टी बघून आपण गुहेतून बाहेर पडतो आणि बाहेर पडल्या पडल्या आपल्याला पूर्ण गावातील वातावरण आपल्याला दिसू लागतं. आजूबाजूला शेती, त्याचप्रमाणे कसं एक आई बाळाची अंघोळ घालतीये, कसे लोक तिथे घरातली कामं करतायत, या सर्व गोष्टी आपल्याला तिथे बघायला मिळतात. बारा बलुतेदार ही समाजव्यवस्था खेड्यामधून आज लुप्त होत चालली आहे. बलुतेदारी म्हणजे काय आणि त्यावर चालणारा उदरनिर्वाह यांची ओळख करून देणारी शिल्पे येथे पाहावयास मिळतात. जसे की कोष्टी, कुंभार, चांभार, न्हावी, लोहार, शिंपी, सोनार यासह पिंगळा, वासुदेव यांचीही शिल्पे आणि त्यांच्या जीवनशैलीचं दर्शन आपल्याला इथे घडतं.
गवळ्यांची घरं, त्यांच्या म्हशी, त्याचप्रमाणे आपल्याला घरातली लोकं, कसं एक लहान बाळ खेळतंय, कशी एक आजी त्याला बघते, अशा सगळ्या गोष्टी. त्याचप्रमाणे मुलं, लहान मुलं काहीतरी तिथे खेळत आहेत, आंधळी कोशिंबीर वगैरे, असे वेगवेगळे तिथे शिल्प उभारण्यात आलेले आहेत. त्याचप्रमाणे जे घरं आहे त्या घरातही बऱ्याच ठिकाणी खूप सुंदर असे हे बनवलेले आहेत. हे घरामध्ये कुस्ती खेळत आहेत काही लोकं, ते त्याचं एक दृश्य आपल्याला इथे दिसून येतं. त्याचनंतर आपण जसं पुढे जातो तसं जी यात्रा भरायची आधी, तर यात्रेमध्ये जे वेगवेगळ्या गोष्टी असायच्या त्याही आपल्याला तिथे बघायला मिळतात. आधी कशा शाळा नसायच्या तर मास्तर हे मंदिरात वगैरे मुलांना शिकवायचे, तर तीही कलाकृती तिथे साकारण्यात आलेली आहे. त्याचप्रमाणे हे रेग्युलर कामं करणारे लोकं आपल्याला दिसून येतात. हे असे काही घरांमध्ये आपल्याला आतमध्ये जाता येतं, तिथे बायका लहान मुलाची अंघोळ घालतायत. त्याचप्रमाणे खूप सुंदर असे तिथे भांडी बनवलेली आहेत, सर्व प्रॉपर तिथे त्यांनी बनवलेलं आहे, घरामध्ये राहणाऱ्या वस्तू वगैरे सगळ्या गोष्टी. त्याचप्रमाणे आपल्याला ग्रामीण भागात असलेल्या घरांचे विविध नमुने येथे बघायला मिळतात. वतनदाराचा वाडा, पाटलांचा वाडा, शिंप्यांचं घर, अगदी हुबेहूब प्रतिमा येथे त्यांनी ठेवलेल्या आहेत आणि बनवलेल्या आहेत. जसं आपण बाहेर पडतो तेव्हा आपल्याला परसदारी बैलाला नाल ठोकताना दिसतात, जेणेकरून बैलाला कुठे दुखापत होऊ नये. त्याचप्रमाणे गोंधळी वगैरे आपल्याला दिसून येतात. खूप सुंदर अशा कलाकृती इथे साकारण्यात आलेल्या आहेत. लहान मुलांचे सर्व खेळ जसं की लगोरी, सूरपारंब्या, लंगडी सर्वांचे दर्शन आपल्याला घडून येतं. पुढे गेल्यावर आपल्याला थीम पार्क दिसून येतो, त्याच्यामध्ये जालियनवाला बाग, मिठाचा सत्याग्रह अशी इत्यादी प्रतिमेंचं आपल्याला दर्शन मिळतं. त्यानंतर आपण पुढे गेल्यावर जातो ते त्या ऐतिहासिक शिवमंदिरामध्ये, जे सातव्या शतकातील आहे. तिथे जाऊन खूप पॉझिटिव्हिटी आपल्याला मिळते. खूप सुंदर असं बांधकाम आणि खूप प्रसन्न वातावरण, ह्यामुळे ही प्लेस अजून जास्त आपल्याला खूप हवी हवीशी वाटू लागते. गेल्या गेल्या पहिले आपल्याला एक सुंदर गणपतीचं दर्शन होतं. नंतर आतमध्ये गेल्यानंतर आपण पायऱ्या चढू लागतो, तसतसं आपल्याला एनर्जी आपल्याला जाणवू लागते तिथे गेल्यानंतर. नंदी महाराजांचं दर्शन घेऊन आपण काड सिद्धेश्वर शिवमंदिर, सातव्या शतकातील हे शिवमंदिर, इथलं दर्शन घेतलं. नंतर बाहेर आल्यानंतर आपल्याला खूप प्रसन्न वाटू लागतं, कारण की खूप पॉझिटिव्हिटी त्या मंदिरामध्ये भरलेली आहे. बाहेर खूप सुंदर बनवलेलं आहे, मोठमोठाले हत्ती आहेत. नंतर पायऱ्या उतरून गेल्यानंतर आपल्याला एक मोठी शिवजीची मूर्ती आपल्याला दिसते, खूप मोठा नंदी दिसतो. हा परिसरच खूप छान आहे. इथे आठशेहून अधिक गायी आहेत, खूप साऱ्या गोशाळा आहेत, खूप सारे प्रोडक्ट्स तिथे अवेलेबल आहेत त्यांनी बनवलेले, ओरिजिनल गाईचं तूप वगैरे असे काही. ते पूर्ण आपण बघून निघालो पुढे जाण्यासाठी आणि ते होतं शाहू पॅलेस.
न्यू पॅलेसला गेल्या गेल्या पार्किंगला गाडी लावून उजव्या साईडला एक असं स्टेअर बनवलेले आहेत, पायऱ्या बनवलेल्या आहेत ला लोखंडी. तर त्यावर चढून आपल्याला हे हरणं दिसतात आणि ते आपलं खूप छान पद्धतीने स्वागत करतात. तिथे आपण त्यांना खायलाही टाकू शकतो. त्या हरणांना भेटून आणि त्यांच्यासोबत टाईम स्पेंड करून आपण जातो न्यू पॅलेस म्हणजे शाहू पॅलेस इथे. त्या काळात लाखो रुपये खर्च करून हा राजवाडा पूर्ण केला गेला आहे. सुमारे सात वर्षे लागली आहे. अठराशे सत्याहत्तर ते अठराशे चौऱ्याऐंशी ह्या काळात हा राजवाडा बांधला गेलेला आहे.
मंदिरातून आपण आलेलो आहोत न्यू पॅलेस, ज्याला शाहू पॅलेसही म्हटलं जातं. मंदिरापासून जवळच आहे, आपण तिथे येऊ शकता. तिथे युद्धात वापरलेली शस्त्रास्त्र, काही जे प्राणी आहेत त्यांच्या साली ह्या अशा जतन करून ठेवलेल्या आहेत. I guess आतमध्ये कॅमेरा अलाउड नाही आहे, सो आपण मी तुम्हाला पुढे सांगते, तोपर्यंत स्टे ट्यून.
पूर्ण राजवाडा हा काळ्या पॉलिश केलेल्या दगडांनी बांधला गेलेला आहे. भारतीय स्थापत्यकलेचा हा उत्कृष्ट नमुना आपल्यासमोर आहे. पर्यटकांसाठी आकर्षणाचा विषय तर आहेच, त्याच्यामध्ये बाग आहे, कारंजा आहे, कुस्ती मैदान आहे. खूप विस्तृत परिसरामध्ये हा राजवाडा बांधलेला आहे. ही संपूर्ण इमारत जी आहे ती आठ कोणांची आहे. एक मनोरा आहे मध्यभागी, त्याच्या आजूबाजूला दुसरे छोटे मनोरे आहेत. त्याचप्रमाणे इथे छत्रपतींच्या वेशभूषा, शस्त्रे, खेळ, दागिने इत्यादी यात इथे संग्रहित करून ठेवलेले आहे. संग्रहालयामध्ये वाघ, वाघाचं डोकं, सिंह, कुत्रा, अस्वल, म्हैस, ब्लॅक पॅन्थर, डुक्कर, काळे हरण असे अनेक प्रकारचे प्राणी आपल्याला दिसून येतात. औरंगजेबाची एक तलवार तसेच ब्रिटिश व्हॉइसरॉय आणि भारताचे गव्हर्नर जनरल यांचे पत्रही इथे संग्रहित करून ठेवण्यात आलेले आहेत. तर हा होता आपला आजचा व्हिडिओ. आजचा व्हिडिओ आपण इथेच समाप्त करूयात. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.